आज अ, आजची सुरुवात एका अशा नावाने करूया जे आपल्या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्याच परिचयाचं आहे, युनिसेफ.
हो, अगदी.
आपण सगळ्यांनी हे नाव ऐकलं आहे, जाहिरातीमध्ये पाहिलं आहे आणि तो निळा लोगो तर आपल्या डोळ्यासमोर अगदी सहज येतो.
ती आई आणि मुलाची प्रतिमा.
बरोबर. पण या ओळखीच्या नावापलीकडे आपल्याला नक्की काय माहीत आहे? म्हणजे ही संस्था अचानक कुठून आली, का स्थापन झाली आणि आज एकशे नव्वद देशांमध्ये काम करणारी ही एवढी मोठी संघटना नक्की चालते कशी?
हम्म.
आज आपल्याकडे एक युनिसेफबद्दल माहिती देणारा एक सविस्तर स्रोत आहे आणि या स्रोताच्या आधारे आपण या ओळखीच्या नावामागे दडलेली कहाणी उलगडणार आहोत.
अगदी.
चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया की या सोर्समध्ये नेमकं काय दडलंय.
हो, आणि ही कहाणी सुरू होते दुसऱ्या महायुद्धाच्या विध्वंसातून. म्हणजे आज आपण युनिसेफला मुलांच्या हक्कांसाठी काम करणारी संस्था म्हणून ओळखतो, पण तिचा जन्म हा एका भीषण आणीबाणीच्या परिस्थितीत झाला होता.
तिथूनच सुरुवात करूया. स्रोतामध्ये तारीख दिली आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, म्हणजे युद्ध संपून जेमतेम एक वर्ष झालं होतं. काय परिस्थिती होती नेमकी तेव्हा?
युद्ध जरी संपलं असलं तरी त्याचे परिणाम खूपच म्हणजे खूपच भयंकर होते. युरोप अक्षरशः उद्ध्वस्त झालं होतं.
हम्म.
अशा परिस्थितीत सगळ्यात जास्त हाल मुलांचे होत होते. लाखो मुलं अनाथ झाली होती, घरं नव्हती, रस्त्यावर आली होती.
हम्म.
त्यांना ना खायला अन्न होतं ना कपडे, आणि वरून साथीचे रोग पसरले होते.
बापरे.
थोडक्यात सांगायचं तर मुलांची एक संपूर्ण पिढी उपासमार आणि आजारपणाने मृत्यूच्या दारात उभी होती.
आणि म्हणूनच तिच्या मूळ नावात इमर्जन्सी म्हणजे आपत्कालीन हा शब्द होता, नाही का? United Nations International Children's Emergency Fund.
अगदी बरोबर. तो इमर्जन्सी शब्दच त्यावेळची भीषणता दाखवतो. ही काहीतरी दीर्घकालीन योजना नव्हती, तर एक तातडीची मदत होती, एक फर्स्ट रिस्पॉन्स टीम होती.
अच्छा.
आणि ही कल्पना प्रत्यक्षात आणण्यात पोलंडचे डॉक्टर लुडविक राजमन आणि अमेरिकेचे मॉरिस पाटे यांचा सिंहाचा वाटा होता. विशेषतः डॉक्टर राजमन यांना तर युनिसेफचे संस्थापक मानलं जातं.
संस्थापक आणि जनक.
हो, त्यांनीच ही गरज ओळखली आणि संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर हा मुद्दा लावून धरला. ते एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळात युनिसेफचे पहिले अध्यक्षही होते.
पण आज आपण जेव्हा युनिसेफचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त आपत्कालीन मदत येत नाही.
हम्म.
आज त्यांचं काम जगभर पसरलेलं आहे, शिक्षण, आरोग्य, पोषण. तर हा बदल कधी आणि कसा झाला?
हा त्यांच्या प्रवासातला एक खूप महत्त्वाचा टप्पा होता. एकोणीसशे पन्नासच्या दशकात हे लक्षात येऊ लागलं की युरोपमधली परिस्थिती हळूहळू सुधारत आहे.
हम्म.
पण जगातल्या इतर भागांमध्ये, विशेषतः आशिया, आफ्रिका, लॅटिन अमेरिका इथल्या विकसनशील देशांमध्ये मुलांची परिस्थिती अजूनही खूप बिकट होती.
म्हणजे तिथे युद्ध नसलं तरी गरिबी, कुपोषण हे प्रश्न होतेच.
हं. अगदी. आणि मग युनिसेफने आपला दृष्टिकोन बदलला. केवळ आपत्कालीन मदतीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्यांनी या देशांमधील मुले आणि स्त्रिया यांच्या दीर्घकालीन गरजांवर काम करायला सुरुवात केली.
म्हणजे तात्पुरत्या मदतीकडून कायमस्वरूपी विकासाकडे हा प्रवास सुरू झाला.
बरोबर.
आणि याच बदलाचं प्रतिबिंब आपल्याला एकोणीसशे त्रेपन्नमध्ये तिच्या नावातही दिसतं. इंटरनॅशनल आणि इमर्जन्सी हे दोन शब्द काढून टाकले गेले.
हो.
आणि नाव झालं युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड. पण गंमत म्हणजे तिची ओळख मात्र युनिसेफ याच मूळ नावाने कायम राहिली.
हो, ते नाव लोकांच्या मनात इतकं पक्कं बसलं होतं. आणि याच काळात म्हणजे एकोणीसशे छप्पनमध्ये युनिसेफला संयुक्त राष्ट्रांचा एक स्थायी भाग बनवण्यात आलं.
अच्छा, म्हणजे तिची भूमिका तात्पुरती न राहता कायमस्वरूपी झाली.
हो, हा एक खूप महत्वाचा बदल होता. याचा अर्थ असा होता की मुलांच्या हक्कांसाठी काम करता ही संयुक्त राष्ट्रांची एक कायमस्वरूपी जबाबदारी आहे.
ओके, तर संस्थेचा पाया रचला गेला, भूमिका स्पष्ट झाली. पण जगात एकशे नव्वद पेक्षा जास्त देशांमध्ये काम करणं, एवढा मोठा पसारा सांभाळतात कसा? म्हणजे निर्णय कोण घेतं?
यासाठी एक कार्यकारी मंडळ आहे, एक्झिक्युटिव्ह बोर्ड. हे मंडळच युनिसेफच्या कामकाजाचा कणा आहे. यात छत्तीस सदस्य देश असतात.
छत्तीस देश.
हो, ज्यांची निवड तीन वर्षांसाठी होते. हे मंडळच ठरवतं की युनिसेफचं बजेट काय असेल, कोणती धोरणं राबवली जातील आणि जगभरात कोणते कार्यक्रम सुरू केले जातील.
म्हणजे एका अर्थाने हे युनिसेफचं पार्लमेंट झालं. पण मग रोजच्या कामावर लक्ष कोण ठेवतं? कारण एवढं मोठं मंडळ रोज निर्णय घेऊ शकत नाही.
बरोबर मुद्दा आहे. त्यासाठीच एक ब्युरो असतो. तो या मोठ्या मंडळाचा एक छोटा गट आहे. यात एक अध्यक्ष आणि चार उपाध्यक्ष असतात.
हं.
ते रोजच्या निर्णयांना गती देतात आणि सगळं सुरळीत चाललंय की नाही हे पाहतात. कारण एखाद्या देशात अचानक पूर आला तर तिथे मदतीसाठी छत्तीस देशांची मीटिंग व्हायची वाट बघता येत नाही.
बरोबर, निर्णय तातडीने घ्यावे लागतात.
हो.
हे झालं रचनेबद्दल. पण आता सर्वात महत्वाचा प्रश्न, एवढ्या मोठ्या कामासाठी पैसा कुठून येतो?
हाच तर युनिसेफबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज आहे. अनेकांना वाटतं की युएन त्यांना बजेट देतं, पण तसं नाहीये.
अच्छा.
आपल्या स्रोतानुसार युनिसेफ पूर्णपणे ऐच्छिक निधीवर अवलंबून आहे.
एक मिनिट, पूर्णपणे ऐच्छिक म्हणजे व्हॉलेंटरी डोनेशन्स. याचा अर्थ उद्या जर देशांनी निधी दिला नाही तर त्यांचं काम थांबू शकतं.
हो, ही एक मोठी जोखीम आहे आणि तेच त्यांचं सर्वात मोठं आव्हानही आहे. त्यांना मिळणारा निधी हा स्वेच्छेने दिलेल्या देणग्यांमधून येतो.
हम्म.
यातला जवळपास दोन तृतीयांश निधी हा सदस्य देशांच्या सरकारांकडून येतो आणि उरलेला एक तृतीयांश निधी हा खाजगी संस्था, कंपन्या आणि आणि आपल्यासारख्या सामान्य व्यक्तींकडून.
अगदी, तुमच्या माझ्यासारख्या जगभरातील सामान्य व्यक्तींकडून मिळतो. याचा अर्थ युनिसेफचे काम लोकांच्या आणि सरकारच्या स्वेच्छेने दिलेल्या मदतीवरच चालते. हे खरंच आश्चर्यकारक आहे. म्हणजे त्यांचं अस्तित्वच लोकांच्या विश्वासावर टिकून आहे.
ठीक आहे, तर मग या निधीचा वापर ते नक्की कुठे आणि कसा करतात?
त्यांचं मुख्य ध्येय त्यांच्या फॉर एव्हरी चाइल्ड या टॅगलाईनमध्ये दडलेलं आहे, प्रत्येक बालकासाठी.
हो.
या एका ध्येयाखाली अनेक कामं येतात. मुलांचे प्राण वाचवणे, त्यांना सकस आहार पुरवणे, लसीकरण करणे, प्रत्येक मुलाला, विशेषतः मुलींना शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणे.
लैंगिक समानतेसाठी काम करणे.
बरोबर. याशिवाय एच I V बाधित बालके आणि त्यांच्या मातांना औषधोपचार पुरवणे, आपत्कालीन परिस्थितीत मदत करणे, हेही त्यांच्या कामाचा भाग आहे.
स्रोतांमध्ये काही विशिष्ट कार्यक्रमांचा उल्लेख आहे जे खूपच नाविन्यपूर्ण वाटतात, जसे की स्कूल इन अ बॉक्स.
हं. हो, स्कूल इन अ बॉक्स.
हे नाव ऐकायला साधं वाटतं, पण या एका पेटीने किती मोठा प्रश्न सोडवला असेल, नाही का? जिथे शाळा उद्ध्वस्त झाल्या आहेत तिथे तुम्ही अक्षरशः एका पेटीत शाळाच पोचवत आहात.
अगदी. आणि याचा केवळ शैक्षणिक नाही, तर मानसिक परिणामही खूप मोठा आहे. विचार करा, युद्धात किंवा नैसर्गिक आपत्तीत सगळं गमावलेल्या मुलांसाठी शाळेची घंटा वाजणं, मित्रांसोबत बसणं.
हे सर्व काही ठीक होईल असं सांगणारं एक मोठं आश्वासन असतं.
बरोबर. या पेटीत एका शिक्षकाला आणि चाळीस विद्यार्थ्यांना पुरेल एवढं शैक्षणिक साहित्य असतं. म्हणजे ही पेटी फक्त पुस्तकं आणि वह्या देत नाही, तर ती त्या मुलांना आशा आणि स्थैर्य देते.
आणि असाच एक दुसरा कार्यक्रम म्हणजे रेड डॉट चॅलेंज. हे तर आजच्या काळात खूपच महत्वाचं आहे.
हो, हा कार्यक्रम मासिक पाळीच्या काळातल्या स्वच्छतेबद्दल समाजात, विशेषतः मुलींमध्ये जागरूकता निर्माण करणारा एक अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे.
हम्म.
अनेक समाजांमध्ये आजही हा विषय उघडपणे बोलला जात नाही, ज्यामुळे मुलींच्या आरोग्याचे आणि शिक्षणाचे मोठे प्रश्न निर्माण होतात. युनिसेफ अशा कार्यक्रमांमधून या सामाजिक मानसिकतेत बदल घडवण्याचा प्रयत्न करतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अवघ्या दोन वर्षात.
इतक्या लवकर?
हो, दिल्लीत एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांनी आपलं मुख्यालय स्थापन केलं आणि आज ते भारतातील सोळा राज्यांमध्ये कार्यरत आहेत.
आणि त्यांचं काम फक्त सामाजिक स्तरावर मर्यादित नव्हतं, हे आपल्या स्रोतातून स्पष्ट दिसतं. त्यात काही अशी ठोस उदाहरणं दिली आहेत जी खूप रंजक आहेत, जसं की भारताचा पहिला पेनिसिलिन प्लांट पिंपरी चिंचवडमध्ये उभारण्यास मदत करणे.
हो, किंवा मलेरिया रोखण्यासाठी देशातील पहिला डीडीटी प्लांट सुरू करणे. हे तर पायाभूत सुविधा उभारण्यासारखं आहे.
अगदी. आणि अजून एक उदाहरण म्हणजे आरे आणि अमूलसारख्या दूध उत्पादक संस्थांना निधी पुरवणे.
हो, सुरुवातीच्या काळात. याला धवल क्रांतीची पायाभरणी म्हणता येईल. यातून दिसतं की युनिसेफने फक्त तात्पुरती मदत नाही, तर भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी मदत केली आहे.
आणि या औद्योगिक मदतीसोबतच सामाजिक उपक्रमांमध्येही त्यांचा मोठा वाटा आहे.
मला आठवतंय, लहानपणी आम्ही रेडिओवर मीना नावाचा एक कार्यक्रम ऐकायचो.
हो, मीना. तो कार्यक्रम मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व खूप सोप्या भाषेत सांगायचा.
बरोबर.
तो मीना कार्यक्रम युनिसेफच्याच पुढाकाराने तयार झाला होता आणि तो खूप यशस्वी ठरला. याशिवाय महिला समाख्यासारखा महिलांच्या सक्षमीकरणाचा कार्यक्रम असो.
नाईन्टीन एटी नाईन मधला.
हो, किंवा बिहार झारखंडमधील कुपोषणाशी लढणारा दुलार पोषण कार्यक्रम असो, अशा अनेक उपक्रमांमध्ये युनिसेफने महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
एवढ्या मोठ्या आणि महत्वाच्या कामाला जागतिक स्तरावर मोठी मान्यताही मिळाली असणार. पुरस्कारांबद्दल काय माहिती आहे?
हो, त्यांच्या कामाचा गौरव अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना एकोणीसशे पासष्टमध्ये शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे.
शांततेचा नोबेल.
हो, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण यातून जगाला एक संदेश जातो की मुलांसाठी काम करणं, त्यांचं भविष्य सुरक्षित करणं हे जगात शांतता स्थापित करण्याइतकंच महत्त्वाचं आहे.
खरे, आजची मुलं हेच उद्याचं भविष्य आहेत.
अगदी. याशिवाय एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारताचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आणि दोन हजार सहामध्ये स्पेनचा प्रिन्सेस ऑफ ऑस्टुरियस अवॉर्डनेही त्यांना सन्मानित करण्यात आला आहे.
आणि या कामाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक प्रसिद्ध व्यक्तीही त्यांच्याशी जोडल्या गेल्या आहेत. भारतातच बोलायचं झालं तर सदिच्छा दूत म्हणून अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, प्रियांका चोप्रा.
हो.
पण मला एक प्रश्न पडतो की या सेलिब्रिटीजच्या असण्याने खरंच काही फरक पडतो?
हा एक चांगला प्रश्न आहे. पण खरं तर या प्रसिद्ध व्यक्तींच्या सहभागामुळे युनिसेफचं कार्य आणि त्यांचा संदेश सामान्य लोकांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचतो.
हम्म.
जेव्हा अमिताभ बच्चन पोलिओ लसीकरणाबद्दल बोलतात किंवा सचिन तेंडुलकर स्वच्छतेबद्दल सांगतात, तेव्हा त्याचा परिणाम खूप खोलवर होतो.
हो, ते पटतं.
याशिवाय माधुरी दीक्षित, करीना कपूर आणि रवीना टंडन यांसारखे सेलिब्रिटीज ॲडव्होकेट्स म्हणून त्यांच्या कार्याचा प्रचार करतात. त्यांच्या लोकप्रियतेमुळे निधी गोळा करण्यासाठी आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी खूप मोठी मदत होते.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की युनिसेफ ही केवळ एक मदत करणारी संस्था नाहीये, तर ती मुलांच्या हक्कांसाठी जागतिक स्तरावर लढणारी एक चळवळ आहे.
नाही.
दुसऱ्या महायुद्धाच्या राखेतून जन्माला आलेली एक आपत्कालीन संस्था ते आज एकशे नव्वद पेक्षा जास्त देशांमध्ये काम करणारी एक विशाल संघटना, हा तिचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
अगदी. आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो, जो तुम्ही आधीच उपस्थित केला होता.
निधीबद्दलचा.
हो, आपण पाहिलं की युनिसेफ पूर्णपणे ऐच्छिक देणग्यांवर अवलंबून आहे. आजच्या जगात जिथे हवामान बदलापासून ते विविध देशांमधील संघर्षांपर्यंत.
आणि ही सगळी संकटं आर्थिक मदतीसाठी एकमेकांशी स्पर्धा करत आहेत.
बरोबर. अशा परिस्थितीत मुलांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी मिळणाऱ्या निधीवर याचा काय परिणाम होत असेल आणि या स्पर्धेत प्रत्येक मुलापर्यंत पोहोचण्याचं ध्येय पूर्ण करणे किती आव्हानात्मक असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.